शेतकरी मित्रांनो, रामराम. सांडोळचा शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण मल्चिंग पेपरला होल पाडायला सुरुवात केलेली आहे. तर वांग्याची लागवड ही किती फुटावर करावी, किती बाय कितीवर वांग्याची लागवड करावी, ही माहिती आपण अगदी कमी वेळामध्ये या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर ह्याच्या अगोदरसुद्धा आपण एक व्हिडिओ ह्याच्यावर बनविला आहे, पण अजूनसुद्धा काही शेतकऱ्याचे फोन येऊ लागल्यात की वांग्याची लागवड ही किती बाय कितीवर करावी. तर शेतकरी मित्रांनो, आपापल्या जमिनीच्या हिशोबानं तुम्ही वांग्याची लागवड करू शकता. आता आमची जमीन ही लई भारी बी नाही आणि लई हलकी नाही, मध्यम जमीन आहे. त्याच्यामुळं आम्ही सुरुवातीला 6 फुटाचे बेड पाडून घेतले. त्याच्यानंतर मल्चिंग करून आता होलं पाडायला सुरुवात केलेली आहे. तर 6 बाय 2.5 अशा पद्धतीनं आपल्याला वांग्याची लागवड करायची आहे. आता होलं पाडते वेळेस थोडं चार बोट मागे पुढं पडत असतील, पण आपले बेड हे कंप्लीट 6 फुटाचे आहेत. एका रोपट्यामधील अंतर 2.5 फूट आणि बेडमधील अंतर हे 6 फूट आपण ठेवलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर वांग्याची लागवड करायची असेल तर हलकी जमीन असेल तर तुम्ही 4 बाय 2.5 किंवा 5 बाय 2.5 करू शकता. मध्यम जमीन असेल तर 6 बाय 2.5, 7 बाय 2.5 करू शकता. आणि लईच भारी जमीन असेल तर तुम्ही 8 बाय 2.5 अशा पद्धतीनं वांग्याची लागवड करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं वांग्याची लागवड मल्चिंग पेपर अंथरून नियोजनबद्ध करा आणि जास्तीत जास्त उत्पन्न हे आपल्याला वांगी पिकामधून कसं काढता येईल याचा जर तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ पाहिजे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. वांगी पिकाविषयी अत्यंत महत्त्वाचे व्हिडिओ या आपल्या यूट्यूब चॅनलवर येत राहणार आहेत. आपण मागील वर्षी, गतवर्षी 2023 या वर्षामध्ये 40 टन, एकरी 40 टनाच्या पुढंच थोडंफार आपण सरकलेलो आहोत. तर यावर्षीसुद्धा टार्गेट आपलं 40च्या पुढेच असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील व्हिडिओमध्ये लवकरच भेटणार आहोत आपण. धन्यवाद.